नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता भर मंदिरात दोन भयानक घटना घडून कीर्तीला तिच्या पापाची भयानक शिक्षा कशी मिळते आणि जेव्हा आता वंदना ही शिवाला शपथ देण्यासाठी मंदिरात घेऊन आलेली असते आणि त्यावेळेस आता महादेवाच्या पिंडीसमोर शिवाला आता शपथ देत असताना बाहेर असलेल्या कीर्तीला आता गुंडांनी कशी कुत्र्यासारखी धुलाई करून मार दिलेला असतो आणि ते सगळं आता बघत असूनही शपथ घातल्यामुळे काहीही करता येत नसल्यामुळे आता कीर्ती कशी कुत्र्यासारखी मार खाते आणि कीर्तीचे कसे थोबाड फुटते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. सीताई, कीर्ती आणि आशूचा घमंड चक्काचूर होत आता महादेवाने शिवाच्या प्रेमाला न्याय देत आता कीर्तीचे कसे थोबाड फोडलेले असते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता आपल्याला बघायला मिळालेलं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी शिवा ही देसाईंच्या घरी आलेली असते आणि आशूसोबत आता भन्नाट पतंग उडवून आता शिवा ही खुश झालेली असते आणि पुन्हा एकदा आशूवरचे प्रेम शिवाने दाखवलेले असते. पण त्याच वेळेस सीताईने आता शिवासमोर येऊन सीताईने शिवाला चार शब्द समजावून सांगितलेले असतात आणि या घराशी आता शिवाचा काहीच संबंध राहिलेला नाही आणि ही या घरची आता सून नसून माझी नवीन सून नेहा हीच देसाईंची खरी सून असल्याचे आता सीताईने सांगितलेले असते. आसपासच्या बायकासुद्धा आता ते ऐकून त्यांनासुद्धा वाईट वाटलेलं असतं. सीताई म्हणते की शिवा, आता यापासून तुझ्या आणि देसाईंच्या घराचा संबंध कायमचा संपलाय आणि नेहाला मी माझं सून बनवून नेहासोबत नवीन नाते तयार करत आहे. तेव्हा आता आपल्यामध्ये काहीच संबंध राहिलेला नाही आणि एका क्षणात सीताईने आता शिवाला परके बनवलेले असते. आणि त्याच वेळेस आता मात्र इकडे लग्नाची जोरदार तयारी सुरू करत कीर्तीने आता डिझाईनच्या पत्रिका देखील छापलेल्या असतात. मोठ्या खुशीने कीर्ती आता त्या सगळ्या पत्रिका त्या सगळ्यांना दाखवत असते. इकडे मात्र जाते वेळेस शिवाने सीताईला सांगितलेले असते की फक्त संपदा आणि पाना गँगने सरप्राईज दिल्यामुळे मला इथे यावं लागलं, पण जोपर्यंत आशू माझ्या हाताला धरून मला या घरी आणत नाही तोपर्यंत आता मी या घरी कधीच येणार नाही, असे आता जाते वेळेस शिवाने देखील सीताईला ठणकावून सांगितलेलं असतं. इकडे आता गॅरेजमध्ये काम करत असताना शिवाचे आता त्या गाडीच्या मालकासोबत भांडण झालेलं असतं आणि शिवाने त्या मालकाच्या सनकन कानाखाली मारलेली असते. आणि त्याच वेळेस आता वंदना आणि आजी तिथे येऊन ते बघतात, तेव्हा आता वंदनाला देखील आता शिवाचा खूप राग आलेला असतो. आत्तापर्यंत या शिवाने मारामाऱ्या केल्या, पण या शिवा सगळ्यांसाठी चांगलं करत राहिली, पण शिवाच्या नशिबाला काय आलं तेव्हा हे सगळं आता शिवाचं बंदच करायला हवं असं आता वंदनाने निश्चय केलेला असतो. आणि ताबडतोब आता हाताला धरून त्या क्षणी वंदना शिवाला घरी आणते आणि घरी आणता क्षणीच वंदनाने शिवाला सांगितलेले असते की उद्या आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि तिथे मला तू शपथ देणार आहे की आजपासून तू कुणावरही हात उचलणार नाही आणि मारामाऱ्या करणार नाही. तेव्हा आता शिवाला देखील मोठा धक्का बसलेला असतो, पण शिवाला मात्र काही बोलता येत नसतं. इकडे आता लग्नाची धूमधडाक्यात तयारी सुरू करून आता सीताईने सगळ्यांना सांगितलेलं असतं की उद्या सकाळी लवकर उठायचं बरं का, सगळ्यांनी आवरून आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि देवासमोर पत्रिका ठेवायची आणि त्यानंतर मग पत्रिका वाटायला सुरुवातही करायची. तेव्हा आता सगळ्यांचा नाविलाज झालेला असतो, कुणाला काही बोलताही येत नसतं. आणि आता दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे कीर्ती, सीताई सगळेजण आवरून तयार होतात आणि आता आशू, भाऊ, लक्ष्मण हे सुद्धा तयार झालेले असतात. तर आता मंदिरामध्ये सगळेजण पत्रिका घेऊन येतात आणि आता कीर्ती आणि सीताई तर एवढ्या खुश झालेल्या असतात की विचारायलाच नको. ताबडतोब आता महादेवाच्या मंदिरात आता पत्रिका घेऊन आल्यानंतर सुद्धा त्याच वेळेस शिवाला घेऊन तिथे आलेली असते आणि जात असताना सीताई, कीर्ती सगळेजण आता शिवाला बघतात. तर ताबडतोब समोर येऊन आता सीताई आता शिवाला म्हणते की कुठे आलीस, बरं झालं तुम्हाला भेटलीस. आणि शिवाला समोर बघताच आनंदाने आता खुश होऊन सीताई आता नेहा आणि आशूच्या लग्नाची पत्रिका शिवासमोर धरते आणि म्हणते की शिवानी, ही आशू आणि नेहाच्या लग्नाची पत्रिका, लग्नाला नक्की या बरं का, आग्रहाचं आमंत्रण आहे तुम्हाला. ते ऐकून आता वंदना आणि शिवाला मोठा धक्का बसलेला असतो. रागाने आता शिवा आणि वंदना आतमध्ये निघून जाऊ लागतात. जाताना आता वंदना सीताईकडे बघते आणि शिवाला म्हणते की शिवानी, हे जर अगोदरच केलं असतं ना तर आज तुझ्यावरती ही वेळ आली नसती शिवानी, आणि तुझे हे लग्न मोडले नसते आणि ही लग्नाची पत्रिका अशी तुझ्या हातात पडलीच नसते, असे म्हणत वंदनाने आता शिवाला आतमध्ये आणलेले असते. तेवढ्यात मात्र एक भयानक घटना घडते आणि तिथेच असलेले दोन गुंड आता कीर्तीची पर्स चोरतात आणि कीर्तीला तिची पर्स त्या गुंडांनी घेतल्याचे समजते. कीर्तीच्या त्या लक्षात येताच कीर्ती ताबडतोब आता सगळ्यांना म्हणते की या दोघांनी माझी पर्स चोरली. इकडे आता वंदनाला सुद्धा राग आलेला असतो आणि वंदना शिवाला घेऊन आता महादेवाच्या पिंडीसमोर येते आणि तिथे पुजारी बसलेले असतात. तर तेवढ्यात रागाने वंदना आता शिवाचा हात आपल्या हातात घेते आणि तो महादेवासमोर धरत म्हणते की शिवानी, आता या महादेवासमोर तू शपथ घे की तू पुन्हा कुणावरही हात उचलणार नाही आणि मारामारी करणार नाही. इकडे आता ते गुंड आता त्यांनी पर्स घेतल्याचे बघून पटकन आता आशू त्या गुंडांना पर्स देण्यासाठी बोलतो, पण ते गुंड आता आशूवरती धावून जातात आणि आता त्या गुंडांनी आशूला मारायला सुरुवात केलेली असते. तेव्हा भाऊ लक्ष्मण, सुहास सगळेजण आता थांबू लागतात, पण ते गुंड आता ऐकायला तयार नसतात आणि ते आता आशूला मारू लागतात. शिवा आता ते सगळं बघत असते, पण वंदना आता तिथे देवासमोर शिवाला सांगत असते की बोल, तू कधीच कुणाशी भांडणार नाही. शिवाचे सगळे लक्ष बाहेर लागलेले असते आणि गुंड आता आशूला मारत असतात. तेवढ्यात आता कीर्ती मध्ये पडू लागते आणि आता कीर्तीमध्ये पडू लागताच गुंड आता कीर्तीला सनकन कानाखाली मारून जोराने ढकलून देतात. तर कीर्ती आता खाली कोसळलेली असते आणि किं कीर्तीचे तोंड त्या हळदी कुंकामध्ये बुडालेले असते आणि सगळा चेहरा लालेलाल झालेला असतो. एक गुंड आता कीर्तीला धरून सणासण कीर्तीला मारतो आणि त्या क्षणी आता शिवा ते सगळं बघत असते आणि आशूला मारत असताना आता शिवा ही आता वंदनाचा हात हातातून झटकून जोराने आता शिवा आशूला मारत असताना तिथे येते आणि एकाच लातेत एका गुंडाला हवेत उडून लावत आता गुंड खाली कोसळतो. तर सगळेजण आता पाठीमागे बघू लागतात. तर शिवा तिथे आलेली असते. तेव्हा आता शपथ घेण्याआधी आशूचा जीव वाचवून आता शिवा ही कशी पुन्हा आशूची होते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.